राज्यात पीक विम्याचं वाटप पुन्हा सुरू झालंय. पहिल्या टप्प्यात शेतकऱ्यांना पीक विमा वितरित केला गेला, पण काही जिल्ह्यांमध्ये कॅल्क्युलेशन न झाल्यामुळं शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता. पण आता जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, बुलढाणा, सोलापूर आणि चंद्रपूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पहा, यामध्ये 2360 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि यामध्ये आणखी 700 ते 800 कोटी रुपये वाढवण्यात आले. जळगाव जिल्ह्यात 50 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या वैयक्तिक क्लेम परतावा म्हणून मंजूर करण्यात आले होते. नाशिकमध्ये कांदा पिकाच्या नुकसानीचा विमाधारित नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. अहिल्यानगर आणि सोलापूर जिल्ह्यात वैयक्तिक क्लेम मंजूर असलेल्या शेतकऱ्यांना आता पीक विम्याची रक्कम वितरित केली जाते. सोलापूर जिल्ह्यात 281 कोटी रुपये वितरित होण्याची अपेक्षा आहे. पीक विमा फक्त वैयक्तिक क्लेम मंजूर असलेल्या शेतकऱ्यांना वितरित होणार आहे. त्यामुळं तुमचा पीक विमा क्लेम मंजूर आहे का हे तपासण्यासाठी तुम्ही ऑनलाईन तपासणी करू शकता. दरम्यान तुम्ही वरील जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुम्हाला पीक विमा मिळाला का? मिळाला असेल तर किती रुपये मिळाले आणि तुमचे मत आणि प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुमचा अनुभव इतर शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरू शकतो, ज्यामुळे आपली प्रतिक्रिया शेअर करा. आणि हो, अशाच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.